नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मराठी पद्य क्रमांक नऊ आश्वासक चित्र ही कविता यावरील कृती पाहणार आहोत, जी बोर्डासाठी चार मार्काची आवश्यक असते. त्यावर एक मार्कासाठी पहिला विचारण्यात जाणारा प्रश्न म्हणजेच कवी किंवा कवयित्रीचे नाव, तर नीरजा आहे. प्रस्तुत कविता कोणत्या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे? तर आश्वासक चित्र ही कविता नाकेबंदी या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. कधीकधी कवितेचा प्रकार वि लिहा असंही विचारतात, तर ही कविता मुक्तछंद या प्रकारातील आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि एक मार्क मिळवून देणारा प्रश्न म्हणजेच कवितेचा विषय लिहा, तर आश्वासक चित्र या कवितेचा विषय स्त्री पुरुष समानता असा आहे. मार्कांसाठी आपणास कवितेतील महत्त्वाचे शब्द आणि अर्थ लिहा असाही प्रश्न विचारला जातो. तर शब्द झरोका, अर्थ खिडकी, आभाळ आकाश, भातुकली लहान मुलांचा खोटा खोटा संसार खेळ, कौतुक, स्तुती असे चार शब्द आणि त्यांचे अर्थ लिहा असे विचारले जाते. त्यानंतर कविता आवडण्याची कारणे. ही कविता मला खूप आवडली आहे. ही आजची आमच्या पिढीची कविता आहे. आमच्या मनातला भाव, आमचे विचार या कवितेतून व्यक्त होतात. आम्ही आपापसात वागतो तेव्हा मुलगा मुलगी असा भेदच आमच्या मनात नसतो. श्रेष्ठ कनिष्ठ भाव न बाळगता आम्ही वावरत असतो. आमच्या मनातला हा भावच ही कविता व्यक्त करत असते. अशा प्रकारे तुम्ही चार मार्काची कृती लिहू शकता. धन्यवाद.